Preview.
Gadchiroli जिल्ह्यात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद gadchiroli शाखा चामोर्शीच्या वतीने चामोर्शी येथे एकशे पंचवीस मीटर लांबीची भव्य तिरंगा यात्रा शिवाजी हायस्कूल ते आष्टी मूल चौक जिल्हा परिषद शाळा असा मार्गक्रमण करीत दरवर्षी पंधरा ऑगस्टला एकजुटीने व एकतेचे संदेश देत एकजुटीने राहावे तसेच वीर शहीदांना श्रद्धांजली देत ही भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. या तिरंगा यात्रेदरम्यान चामोर्शीचे उपविभागीय अधिकारी प्रशितजित प्रधान, तहसीलदार घोरुडे, नायब तहसीलदार कावडे तसेच शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षकवृंद, कर्मचारी उपस्थित होते. धनराज वासेकर, तालुका प्रतिनिधी, चामोर्शी.
आपण भव्य एकशे पंचवीस मीटर तिरंगा यात्रा काढत आहे. शिवाजी महाविद्यालयापासून स्टार्ट होणार आहे, जवळ जिल्हा परिषद आणि आष्टी रोड मूल रोड पासून रिटर्न जिल्हा परिषद मंदिरची समाप्ती आहे. आपण दरवर्षी gadchiroli जिल्ह्यामध्ये विद्यार्थी परिषदच्या थ्रू तिरंगा यात्रा काढत असतो. याचा एकच संदेश असते की सर्वांनी एकजूट होऊन सनी स्वातंत्र्य दिवस किंवा प्रजासत्ताक दिन असतो, यानिमित्त एकजूट होऊन सनी आपल्या भारतासाठी जे क्रांतीवीर झालेले आहेत, घडलेले आहेत, त्यांना आठवण करून, त्यांचे जे बलिदान आहे त्यांना आठवण करून त्यांना एक आपण श्रद्धांजली देऊ शकतो. हा एक कार्यक्रम असते. जे शहीद होतात दरवर्षी सीमेवर, त्यांच्यासाठी सुद्धा हा आमचा एक प्रेरणादायी आमचा एक तिरंगा यात्रा असतो. त्यासाठी आपण हे दरवर्षी तिरंगा यात्रा काढत असतो. यावेळेस आपण चामोर्शी इथे काढत आहे शिवाजी महाविद्यालय महाविद्यालय इथून. तरी सर्वांचा धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.